नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आज 31 मे, उद्या 1 जून रोजी शेवटची फेरी होणार आहे मतदानाची आणि त्याच्यानंतर सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत त्या संध्याकाळी 6कडे, जेव्हा विविध चॅनेल्सवरून आपल्याला एक्झिट पोलचे निकाल काय आहेत ते ऐकवले जाणार आहे. तत्पूर्वी म्हणजेच 2 दिवस उरलेले असताना श्री नरेंद्र मोदी यांनी अथक परिश्रम करून ही प्रचार मोहीम राबवली. ते खरं तर शेवटच्या टप्प्यापर्यंत थोडेसे थकलेले सुद्धा दिसत होते. त्यांनी प्रयाण केलेलं आहे ते कन्याकुमारीकडे. विवेकानंद स्मारक ही जी वास्तू आहे त्या वास्तूमध्ये ते 2 दिवसासाठी ध्यानधारणा करणार आहेत अशी बातमी त्यांच्या कार्यालयातून देण्यात आलेली आहे. आपल्याला आठवतंय की पहिली निवडणूक म्हणजे 2014 नंतर ते प्रतापगडावरती गेलेले होते अशी ध्यानधारणा करण्यासाठी. नंतरची 19च्या निवडणुकीच्या वेळी ते केदारनाथला गेले होते हिमालयामध्ये. तिसरी जी निवडणूक आता ते लढता आहेत लोकसभेची, त्यावेळेला त्यांनी कन्याकुमारीला जायचं पसंत केलेलं आहे. अर्थात हा जो त्यांचा जो उपक्रम आहे तो उपक्रम हा पहिल्यापासून चालत आलेला आहे असं आपल्याला दिसून येतं, परंतु माध्यमांनी असेल किंवा काँग्रेस पक्षांनी त्याच्यामध्ये काहीतरी कुरापत काढायची आणि तक्रार करत राहायची म्हणून त्याची जी रिपोर्टिंग आहे ते निवडणूक आयोगाकडे केलंय आणि ह्याच्यामधून अशा प्रकारे ध्यानस्थ बसलेले मोदी जे आहेत ते मतदानाची प्रचाराची वेळ संपल्यानंतर सुद्धा मतदाराला प्रभावित करण्याचा प्रयत्न करता आहेत अशा पद्धतीची एक तक्रार केली गेलेली आहे. त्या तक्रारीचं काय करायचं निवडणूक आयोग स्वतः ठरवून घेईल. श्री नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान असले तरी सुद्धा त्यांना व्यक्तिगत काही स्वातंत्र्य आहे की नाही? त्यांच्या धार्मिक आस्थांनुसार त्यांना जर का ध्यानधारणा करावीशी वाटली तर त्याच्या आड येणारी ही काँग्रेस आणि त्यांचे पिट्टे कोण, अशी आडकाठी जर का आपण त्यांच्या ध्यानधारणेमध्ये करू शकतो असा विचार जरी काँग्रेसच्या मनात आला असेल तरी त्यांनी नेमकं काय केलेलं आहे हे लक्षात घ्या. त्यांनी मोदींच्या ध्यानधारणेचा परिणाम हा मतदारावर होऊ नये म्हणून त्यांनी जी तक्रार केली त्याच्यामुळेच तो जास्त पडण्याची शक्यता आहे. या फेरीमध्ये सुद्धा तमिळनाडू आणि इतर दक्षिणेकडच्या ज्या काही जागा आहेत, खुद्द वाराणसीचं मतदान 1 जूनला होणार आहे, या सर्वावरती प्रभाव पडणार हा मोदींच्या ध्यानधारणेमुळे नाही तर अशा प्रकारे तक्रार करण्यावरून पडणार आहे. परंतु ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन अनेकांनी तर्क लढवलेले आहेत की मोदींनी यावेळी विवेकानंद स्मारकच का निवडलं आणि त्याच्यावरती मला खरं म्हणजे थोडंसं बोलायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे की ते प्रतापगडाकडे गेलेले होते आणि मोदींच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल किती निस्सीम भक्ती आहे, आदर आहे, ह्याचा आपण पुरेपूर ज्याला म्हणतो प्रचिती घेतलेली आहे. आणि मग ते स्फूर्तिस्थान आहे त्यांचं आणि त्या स्फूर्तिस्थानासाठी म्हणून ते प्रतापगडावर आपली जी कारकीर्द आहे ती कारकीर्द जी आहे ज्याला आपण शिवशाही म्हणतो त्या शिवशाहीप्रमाणे घडावी, आपल्या हातून तसं कार्य घडावं अशी मनीषा बाळगणारे मोदी तिकडे जाऊन बसलेले होते. केदारनाथला जेव्हा ते गेले त्यावेळेला ही अशी शिवशाही आपण एक आरंभ करून दिला, त्यांनी शुभारंभ करून दिला आणि त्यानंतर ज्या पद्धतीमध्ये हिंदू धर्माचे त्यांच्या ज्या आस्था आहेत त्या आस्थांनुसार शैव पंथ असेल, वैष्णव पंथी असतील, या सर्वांसाठी म्हणून मोदींनी जे काही काम केलं त्याच्यामध्ये ज्योतिर्लिंगांचा 12 ज्योतिर्लिंग आहेत आणि त्यांच्या त्या स्थानाचा एक प्रकारे विकास करण्याचं मोठं काम मोदींनी हाती घेण्याचं ठरवलेलं होतं आणि त्या पद्धतीमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये हे कामही घडताना आपल्याला दिसून आलं. तेव्हा ह्या ज्या दोन उपासना झाल्या त्यांच्या, प्रतापगडाची असेल किंवा केदारनाथची असेल, ह्या केवळ वैयक्तिक धार्मिक आस्थेपोटी नाही तर त्यांच्या ज्या त्यांनी मनामध्ये योजलेलं जे काम आहे त्या कामासाठी म्हणून त्यांनी आशीर्वाद घेण्यासाठी, आपलं ध्यान एकाग्र करण्यासाठी म्हणून हा वेळ व्यतीत केला. आजच्या घडीला त्यांचं वय बघता त्यांना ही 2 ते 3 दिवसाची विश्रांती जी आहे ती अत्यावश्यकता आहे. त्या धारणेमधून त्यांना एक प्रकारची स्फूर्ती मिळेल ही आपल्याला कल्पना आहे. परंतु या वेळेला त्यांनी विवेकानंद स्मारकाचं जे निवड केलेली आहे ती मात्र अतिशय बेचक्यातली आहे असं मला वाटतं. आणि त्याच्याबद्दलचे माझ्या मनामध्ये असलेले जे बिंदू आहेत ते बिंदू तुमच्यासोबत शेअर करावे म्हणून हा व्हिडिओ मी करते आहे. एक गोष्ट महत्वाची आहे ती अशी की स्वामी विवेकानंद ह्यांच्याबद्दल मोदींच्या मनामध्ये तेवढीच आस्था आहे जेवढी आस्था त्यांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल होती. तेव्हा आपल्याला सर्वांना माहिती आहे की रामकृष्ण मिशन मध्ये प्रथम मोदीजी गेलेले होते आणि तिथे त्यांनी काही काम करण्याचा मनोदय व्यक्त केलेला होता, परंतु त्यांना देशसेवेसाठी म्हणून आपला जीवन व्यतीत करा म्हणून जो एक आशीर्वाद मिळाला त्यानुसार त्यांनी आपलं जीवन घालवलेलं आहे. तेव्हा विवेकानंदांच्या सानिध्यामध्ये त्यांच्या स्मारकामध्ये त्यांनी अशा प्रकारे ध्यानधारणा करावी ह्याची जोड जी आहे ती विवेकानंदांची जी विचारसरणी आहे ती विचारसरणी पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या हातून कशी राबवता येईल ह्याच्याकडे मोदी लक्ष देतील असं अनेकांनी सांगितलेलं आहे. परंतु तेवढ्यावरती नाही मित्रांनो, हे विवेकानंदांचं जे स्मारक आहे ना ते स्मारक मुळात उभं करणारे जे होते आपले एकनाथजी रानडे, आणि त्यांच्याबद्दल अत्यंत आदराचे उद्गार केवळ महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये काढले जातात. हे अत्यंत अवघड काम रानडेजी यांनी करून दाखवलं. रानडेजी अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. त्यांनी जेव्हा हे काम अंगीकारलं त्याला पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी सुद्धा आशीर्वाद दिलेला होता. अशी एक गोष्ट सांगितली जाते मित्रांनो की <clears throat> तुम्ही जर का बघाल तर कन्याकुमारीच्या खाली सरळ रेषेमध्ये तुम्हाला दिएगो गार्शिया हा ह्या अमेरिकेचा तळ दिसून येईल आणि मग कन्याकुमारीच्या त्या खडकावरती दावा केलेला होता तो इथल्या काही मिशनरीजनी, त्यांना तिथे चर्च बांधायचं होतं. परंतु एकनाथजी रानडे यांनी जो प्रस्ताव टाकला तो प्रस्ताव इंदिराजींनी स्वीकारला. ह्याचं कारण असं की त्या चर्चच्या निमित्ताने जे त्या चर्चच्या निमित्ताने अमेरिकेचा तिथे शिरकाव होऊ नये आणि हा अत्यंत भारतीय सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाचा असलेला जो बिंदू आहे तो बिंदू हा परकीय प्रभावाखाली येऊ नये या हेतूनी जेव्हा श्रीमती इंदिरा गांधी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या परिक्रमाला, त्यांच्या उपक्रमाला आपली पसंती दिली, ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणजेच मला तुमचं लक्ष जे वेधायचं आहे ते असं आहे की इंदिराजी ह्या काँग्रेसच्या नेत्या जरूर होत्या, त्या रशियाकडे झुकलेल्या होत्या, या सर्व गोष्टी जरी असल्या तरी जेव्हा राष्ट्राचं हित होतं त्यावेळेला त्यांनी राष्ट्रसंघाला सुद्धा जवळ केलेलं होतं आणि ते जर का चांगलं काही काम करत असतील, विधायक काम करत असतील तर त्याला उत्तेजन देण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं. मला वाटतं ते पंतप्रधान असताना त्यांनी केवळ स्वतःकडून निधी प्राप्त करून दिला नाही तर सर्व राज्यांना देखील अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या होत्या की या केंद्रासाठी भरघोस आर्थिक मदत पाठवा आणि त्यानुसार अनेक राज्यांनी तिथे मदत दिलेली तुम्हाला आज दिसून येते. तेव्हा हे राष्ट्राच्या निर्मितीसाठी म्हणून हे दोन एकमेकाच्या विरोधामध्ये काम करणारे जे घटक होते ते कसे एकत्र आलेले होते, त्याचं एक प्रतीक म्हणजे विवेकानंद स्मारक आहे असं मी समजते. आणि मग हा जो परिप्रेक्ष्य आहे त्या परिप्रेक्ष्यामध्ये मोदीजी हे सांगू इच्छित आहेत की मी जे राष्ट्रनिर्मितीचं काम हाती घेतलेलं आहे, राष्ट्र कार्य करतो आहे, राष्ट्राच्या हिताचं काम करतो आहे, त्याच्यामध्ये माझी अपेक्षा आहे की माझ्या राजकीय विरोधकांनी सुद्धा त्यामध्ये मदत करावी. राजकीय विरोध असतोच मित्रांनो, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरा, तुम्ही विरोध करा, तुम्ही सत्ता प्राप्त करण्याचा प्रयत्न लोकशाही मार्गातून करा, त्याच्याबाबत कोणीही आक्षेप घेत नाही. परंतु जेव्हा राष्ट्रहिताचं काम चालू होतं तेव्हा तरी पक्षहित बाजूला ठेवा, स्वहित बाजूला ठेवा आणि एका दिलाने त्या प्रयत्नांच्या मागे उभे राहा. हा खरा मोठा संदेश असतो आणि तो संदेश आजच्या विरोधकांनी विसरू नये ह्याचं स्मरण कदाचित मोदीजी आपल्याला करून देत आहेत. मी राष्ट्राचं हित म्हटलं, तुम्ही म्हणाल की राष्ट्राचं हित काय आहे ह्याच्यामध्ये? विवेकानंदांचं स्मारक तिथे झालं, दिएगो गार्शियाचा उल्लेख मी केला. त्या काळामध्ये अमेरिका ही भारतीय हिताच्या विरोधामध्ये पावलं टाकत होती, पाकिस्तान त्यांना जवळचा वाटत होता. या सगळ्या परिस्थितीमध्ये बाईंनी जर का विवेकानंद स्मारकाच्या कामाचं जे पसंती आपली जर का संघाच्या एकनाथजी रानडेंकडे दिली तर त्यांची सुद्धा वाखाणणी करायला पाहिजे. पण हे इथेच नाही, आज ते स्मारक उभारलं त्याच्यानंतर 50-60 वर्ष कदाचित लोटलेली आहेत आणि आजची जी परिस्थिती आहे तीही तेवढीच महत्वाची आहे. कन्याकुमारीच्या खालचा जो सगळा समुद्र आहे त्या समुद्राची पहिली नजर असते ती श्रीलंकेवरती. ही श्रीलंका जी आहे ती गिळंकृत करण्याचे प्रयत्न आज भारताचा सर्वात मोठा शत्रू चीन करताना आपल्याला दिसतो. आणि मग जेव्हा मोदीजी कन्याकुमारीला ध्यानधारणेला बसतात त्यांची नजर पहिली पडणार आहे ती श्रीलंकेवर पडणार. आणि मग त्या श्रीलंकेनंतर येतो तो हिंदी महासागर, ज्या हिंदी महासागरामधून संपूर्ण पूर्वेकडचे जे देश आहेत चीन सकट त्यांच्या तेल वाहतुकीचे जे मार्ग आहेत ते त्या महासागरातून जात असतात. आणि मग तिथे भारताने, आपल्याला माहितीये मोदीजी सत्तेवर आल्यानंतर भारताने आपल्या नौसेनेचं जे कार्यक्षमता आणि तिचं लढण्याचं बळ हे कित्येक पटीने वाढवलेलं आहे. आजच्या घडीला असं म्हटलं जातं की भारताची नौसेना जी आहे ती जगामध्ये चौथ्या नंबरची नौसेना मानली जाते. हे जे बळ प्राप्त केलेलं आहे आपण, त्याची जी प्रचिती आहे ती आपल्याला वारंवार येत असते. तुम्हाला माहिती आहे की अनेक ठिकाणी जेव्हा चाचे जहाज लुटण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना संरक्षण देण्याचं काम भारतीय नौदलांनी स्वतःहून स्वीकारलेलं आपल्याला दिसतं. तेव्हा अशा प्रकारे पूर्ण त्या हिंदी महासागरामधलं जे संरक्षण आहे ते महत्वाचं आहे. चीनने जर का इथून पुढे आपल्याला काही आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला तर हिंदी महासागरामध्ये भारत काय चमत्कार घडवून आणू शकतो, त्याच्यावरती चीनला वेसण घालायचं काम अवलंबून असणार आहे. आणि म्हणून हिंदी महासागर जो आहे तो आपल्यासाठी स्ट्रॅटेजिकली अत्यंत महत्वाचा टापू आहे. हा महत्वाचा जो टापू आहे तो टापू हा कन्याकुमारी पासून तुमच्या नजरेच्या टप्प्यात असतो, हेही विसरू नका. तेव्हा जर का ह्याच्यामध्ये काही सिम्बॉलिझम शोधायचा कोणी प्रयत्न केला, प्रतापगडची ध्यानधारणा असेल, केदारनाथची असेल आणि आज कन्याकुमारीची असेल, त्याचे हे जे दोन पैलू आहेत, एक म्हणजे देशांतर्गत राष्ट्राच्या हितासाठी सर्व पक्ष कसे एकत्र आले होते, सर्व राज्यांनी आर्थिक मदत कशी पाठवली होती, त्याचं स्मरण एकदा तरी मित्रांनो ह्या ध्यानधारणेच्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि दुसरा जो आहे तो स्ट्रॅटेजिक महत्वाचा बिंदू आहे, जो बिंदू आज जग एका संघर्षाच्या बिंदूपर्यंत आलेला आहे. मध्य पूर्वेतली जी युद्धजन्य परिस्थिती आपण जाणतो आहोत, परंतु अशाच प्रकारची परिस्थिती ही जर का दक्षिण चीन समुद्रामध्ये निर्माण झाली किंवा भारताच्या ताकदीला आव्हान देण्यासाठी चीननी हिंदी महासागरामध्ये जर काही हालचाली केल्या तर तिथे आपल्याला आपलं सर्वस्व ओतावं लागणार आहे. ह्या दोन गोष्टी जर का आपण गृहीत धरल्या तर मग मोदीजी हे कन्याकुमारीमध्ये बसून काय घडवू इच्छितात ह्याची चुणूक आपल्याला मिळते. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य कायम माझ्यासोबत असू द्या. धन्यवाद.